नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ओबीसी समाजाचा मोठा मोर्चा नागपूरमध्ये होणार आहे. त्यावर आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. ते असे म्हणाले की त्यांना सुद्धा दमू दे, आरक्षणासाठी त्यांना सुद्धा कष्ट घेऊ देत. त्यांनी सोळा टक्के मराठ्यांचं आरक्षण खाल्लेलं आहे. पुढे ते असे पण म्हणाले की ओबीसी म्हणजे कायदा नाही, आम्ही खूप कष्टातून आमचा समाजाचा हैदराबाद गॅझेटचा जी आर काढलेला आहे. आता कोणी कितीही काही बोलू दे, आमचं आरक्षण हे रद्द होणार नाहीत, असं पण ते म्हणाले. पुढे ते असे पण म्हणाले की आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला कष्ट घ्यावे लागलेत, आम्हाला त्यासाठी झगडावं लागलं. ते असे पण म्हणाले की आता आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते आम्ही कदापि जाऊ देणार नाहीत. आता फक्त मराठा समाजाने आपलं जे कुणबी प्रमाणपत्र आहे, जे सर्टिफिकेट आहेत, त्याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. पुढे बोलताना त्यांनी धनगर आरक्षण, बंजारा आरक्षण यावरही आपलं मत व्यक्त केलं. ते असे म्हणाले की धनगर समाजाने, बंजारा समाजाने व सोबतच आदिवासी समाजाने एकत्र बसून चर्चा केली पाहिजे, कारण यातूनच मतलब म्हणजे त्यांचे समज गैरसमज दूर होतील व काहीतरी मार्ग निघेल. व त्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं. त्यांनी असं ते असे म्हणाले की ओबीसी समाजाचा खरा घात कोणी केला असेल तर तो छगन भुजबळ व काँग्रेसच्या जुन्या नेत्यांनीच केलेला आहे, असं सुद्धा ते म्हणाले. ते असे म्हणाले की काँग्रेसने ओबीसी नेत्यांना फसवलेलं आहे, काँग्रेसने ओबीसी समाजाला पूर्णपणे फसवलेलं आहे, म्हणजे काँग्रेसने ओबीसींचाच घात केलेला आहे, असं सुद्धा ते म्हणाले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर सुद्धा नक्की करा मित्रांनो.